नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता का नाही आपण मकाचं वेगवेगळं पदार्थ खाल्लेलं आहे इथं बघा ना, म्हणजे मकाच्या मका दळून त्याची भाकरी बी करून आपण खातो या, मकाचं पॉपकॉर्न पोरं लहान पोरं लेकरं खात्यात या, मका आपण भाजून बी खातो, कणस शिजवून बी खातो. पण एक असा वेगळा पदार्थ आज आपल्याला मकाच्या कणसाचा बनवायचा आहे का नाही की ती न खाणारी सुद्धा आवडीने खात्याला आणि अगदी तुमच्या त्यांना चिकन मटनला सुद्धा मागं सारणारा असा मक्याच्या दाण्यांचा चमचमीत असा आपण आज खरडा बनवणार आहे. तर ती खरडा बनवण्यासाठी जेवढं आपल्याला मकाची कणसं लागणार आहेत ना तेवढे आपण घेऊन जायचे. आता हा बघा, ही अशी आपल्याला जास्त कणसं का नाही निबार घ्यायची नाही, तर जास्त पिवळसर झालेली अशी कवळी कवळी असेल का नाही अशी त्यातलं आतलं दाण आहेत ना असं ओलं असलं पाहिजे, तर असं म्हणजे खरडा एक नंबर होतोय. अशी आपल्याला जेवढी कवळी पाहिजेत ना एवढी आपल्याला घ्यायची. एवढी अशी घेतलेली चांगली टोपलं भरून बघा कणसं. आता जेवढं आपण एक नाही मस्त असं घरी जाऊन एक नाही ह्याचं दाणं सोलून घ्यायचं मकाच्या कणसाचं आणि चांगला चमचमीत अशी चुलीवरती का नाही आपल्याला खरडा बनवायचा आहे. चला आता जायचं. आता कणसं घेऊन घरी आलेली इथं. आता ही कणसं आपल्याला सगळ्यात अगोदर सोलून घ्यायची. आता अशी सोलायची. आता कशी कवळी इथं अशी अशी कवळी घ्यायची नेहमी खरडा करायला. आता ह्याचा दाणा असं आपल्याला असं काढायचं. कवळी असल्यामुळं का नाही चांगलं पटापटा निघते. तर आता सोलून घेते आणि मग तुम्हाला कसं काढायचं का नाही ते दाखवते. सगळी कणसं आता मी सोलून घेतलेली आहेत. आता ह्याचा का नाही आपल्याला ही जी बारीक बारीक जी दिसतात ना दाणं, हे आपल्याला मग कसं काढून घ्यायचं. हा आणि एकदम कवळी मका आहे, एकदम दुधात आहे म्हणजे चिक्कीत आहे. हा बघा एकदम दूध निघते. अशी कवळी मका आपल्याला का नाही खरड्यासाठी घ्यायची असती. तर कधी कधी का नाही लहान लेकरं असं खात नाहीत, त्यांना म्हणजे कसं दुकानचं ती पॉपकॉर्न भाजलेलं असं किंवा मका शिजवलेली कणसं भाजलेली कणसं लागतात. पण मका खरंच आपल्या शरीराला एक पौष्टिक आहे. आणि मका वर्षातनी एकदा तरी वेगवेगळे म्हणजे शिजवून खा, भली तुम्ही भाजून खा कणसं, पण ही खायची. आता काय काय ठिकाणी तर मकाची भाकरी सुद्धा केली जाते. तर जेवढं मला आता हे मकाचे दाणं लागणार आहेत का नाही एवढं मी काढून घेते. हा बघा ह्या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आणि एकदम निघायला बी सोपी. कणसं मुळातच आतली स्वच्छ असते, तर त्याला धुवून घ्यायची गरज नाही, नाहीतर आपल्याला खरड्याला मुळात पाणीच लागणार नाही. आता का ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायचंय करून. तर
काय करते गाय?
अरे ही मकाची कणसं सोलती खरडा करायसाठी.
होय. अगं सोलू लागू का? लय कणसं आहेत ती.
ये की मग लाग, ये पटकन लाग, म्हणजे होऊन जाईल पटकन उरकल.
हा आलोच.
कुठे गेला होता तू?
येतच होत.
पटापटा सोलू लाग, नेमकं सोलतंय ही कवळं असल्यामुळं थोडासा व्हायचं उशीर. डीस भरून ह्याचं मका आपण सोलून घेतलेली, म्हणजे ह्याचं दाणं काढून घेतलेलं इथं. आता ह्याचं का नाही आपल्याला ठेचा बनवायचा आहे का नाही, ठेचा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना हे आपण बघून घेऊया. आता ठेच्यासाठी घेतलेत बघा हिरव्या मिरच्या चांगल्या सात आठ घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे चांगला एक कुडी सोलून, जिरं, चवीपुरतं मीठ आणि तेल एवढंच लागतं ठेच्याला. आणि एवढ्यातच ठेच्याचा ठेचा येता का नाही का नाही एक नंबरच लागतो या. तर चला आता सगळ्यात अगोदर चूल पेटवून घेते. चांगली पेटलेली, आता तवा गरम करायला ठेवायचा. सगळ्यात अगोदर आपल्याला ही कणसाचं दाणं भाजून घ्यायचं चांगलं. चांगलं ह्याला डाग पडस्तवर आपल्याला ही भाजून घ्यायचं. थोडासा ना आपल्याला ह्याला तेलाचा शितोडा थोडासा द्यायचा, म्हणजे काय होईल पटापटा भाजतं, जास्त बी तेल नाही वापरायचं. डाग पडस्तवर भाजून घ्यायचं. असं ही मका भाजून घेतली का नाही म्हणजे चांगली मौसूद पडती आणि मग आपल्याला ठेचा करायला का नाही तकलीफ होत नाही. तर चांगलं ही बघा डाग पडस्तवर मी भाजून घेतलेले. आता ही ह्याच दिवसात आपल्याला काढून घ्यायची.
तव्यात आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या कवळ्या आहेत, तुकडं करून भाजायचं चांगलं. डाग पडस्तवर भाजायचंय. वाटीत गुलाबी दिसतंय. चांगले आपल्या भाजलेले आहेत. तर ह्याच्यात टाकायचं आपल्याला लसूण. लसूण बी चांगला भाजून घ्यायचा. पण चांगला भाजलेला आहे. आता ह्याच्यात घ्यायचं थोडंसं जिरं भाजून. जिरं बारीक असल्यामुळं लगेच भाजलं जातं, त्याच्यामुळं का नाही जिरं अगोदर टाकायचं. आता थोडीशी ह्याला तेलाची धार सोडायची, चांगलं भाजून घ्यायचं. तवा खाली घेते मी. सगळ्यात अगोदर आपल्याला मिरचीचा खरडा करून घ्यायचा असतोय. आता ह्याच्यात टाकायचं मीठ आणि हे चांगलं खरडून घ्यायचं आपल्याला. असा तव्यात खरडलेला खरडा ना भारी लागतो या. आता हे चांगलं बारीक खरडून घेतलेलं आहे मी. चांगली मिरची, लसूण आणि जिरं आपण ह्याच्यात खरडून घेतलेले ह्याच तव्यात. आता ह्या ताटात काढून घ्यायचं आपण. आता ही मिरची खरडलेली ह्या ताटात काढून घेते. आता ह्योच तवा परत आपल्याला चुलीवर ठेवायचा. घेतलेली मका आहे ना, ह्याच्यात आपण खलबत्त्यात टेचून घ्यायची. लय पण बारीक टेचायची नाही, असं आबाडधोबाडच टेचून घ्यायची आपल्याला. आता ही खरड्यासाठी आपण आहे का नाही सगळं ही मकाचं दाणं कुटून घेतलेलं इथं.
तेल चांगलं गरम करून घ्यायचं. खरडा करून घेतलेला आहे ना, ती ह्या तेलात चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. खरडा परतून झालेला आहे. आता ही वाटून घेतलेलं ह्याच्यात टाकायचं. मका थोडीशी चिकट असते या वली असताना, त्याच्यामुळं चांगला असा परतून घ्यायचा हे. पण मिरचीचा खरडा करताना मीठ घातलेलं, पण तरी पण आपण थोडंसं वरण मीठ टाकायचं. काय होतंय, चव वाढली जातीय. आणि चांगलं परतून परतून घ्यायचं. जोपर्यंत तव्याला लागत नाही का नाही तोपर्यंत परतत राहायचं हे, म्हणजे चांगली अशी टेस्ट वाढती या. आणि ही बघा असा मकाचा ठेचा आहे ना ह्यो, ह्यो कमीत कमी दोन तीन दिवस तरी खराब होत नाही. तुम्ही अगदी कुठं बी प्रवासात न्या किंवा लहान लेकरांच्या डब्याला द्या. आता हा मात्र आपल्या चवीनुसार जास्त तिखटाचा कमी तिखटाचा. असा आपला मकाचा खरडा तयार झालेला आहे ह्याचा. आता ह्याच डिश मध्ये काढून घेते. मकाचा ठेचा आपला तयार झालेला आहे, एक नंबर टेस्ट आणि चवदा सुद्धा वाढती या. तर ऐका ना, हा हा ठेचा आहे ना तुम्ही लहान लेकराच्या डब्याला किंवा प्रवासात रानामाळात आपण जर कामाला गेलो तर दुपारचं जेवायचं म्हटलं तरी आपण सारखी पाताळ निताळ कालवणं नेत नाही. मग अशा वेळेस जर भाकरीवर थोडंसं घातलं का नाही तर खायला बी एक नंबर चव देतं या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे करायला पण सोपं आहे. आणि वर्षातून एकदा तरी ही जी मका आहे का नाही ही कणसं भाजून खा, नाही तर शिजवून खा, नाही तर असा वेगवेगळा पदार्थ करून जरी तुम्ही जर खाल्ला, आपल्या लेकरा बाळांना घातला तरी आपल्या शरीराला चांगला असतं या. महत्वाचं म्हणजे ही मका आपल्या शरीराला पौष्टिक असते या. त्यामुळं का नाही असं आवर्जून स्वतः बी खा आणि आपल्या लेकरांना घाला. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ कसा काय झालाय का नाही आमचा आजचा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा हा मकाचा खराडा कसा काय झालाय का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.